माण तालुक्यातील बोथे गावात एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीकडून सातत्यानं होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून विवाहित महिलेनं आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. मृत महिलेचं नाव मोसमी रवींद्र जगदाळे, वयवर्ष पस्तीस असं असून गेल्या अनेक वर्षापासून तिचा पती रवींद्र यशवंत जगदाळे यांच्याकडून चारित्र्यावर संशय घेणे, वारंवार पैशांची मागणी करणे, शिवीगाळ करणे आणि मारहाण करण्यात येत होती, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. ही घटना सहा डिसेंबर रोजी सायंकाळी चार ते पाच वाजेच्या दरम्यान बोथे गावातील राहत्या घरात घडली असून मानसिक त्रासाला कंटाळून मोसमी जगदाळे यांनी घरातील लोखंडी अँगलला दोरी बांधून गळफास घेऊन जीवन संपवले. घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून या प्रकरणी पती रवींद्र यशवंत जगदाळे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत असून परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. आपला आवाज न्यूजसाठी sandeepjathar, Gondavale.